विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे 11वी व 12वीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीकरिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर 9960486269. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. स्वप्नील अजय पाईकराव यांची GMC Nagpur येथे कक्ष परिचरपदी निवड. डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिकेच्या विद्यार्थ्याला मिळाले यश. Digras तालुक्यातील वायमेंडी येथील स्वप्नील अजय पाईकराव या विद्यार्थ्याची GMC Nagpur येथे कक्ष परिचरपदी निवड झाली आहे. जुन्या पोलीस स्टेशन येथील डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिकेत स्वप्नील दैनंदिन अभ्यास करीत होता. डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिकेच्या आणखी एका विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्याने Digrasचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी स्वप्नील पाईकरावचे अभिनंदन केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.